मी स्वप्ना श्याम वनमाळी, राहणार वसई. खरं तर हे शुभराय मठात मी 2020मध्ये माझ्या मुलाच्या लग्नाची पत्रिका द्यायला आलेले आणि शुभांगी बुवांविषयी माझ्या एका मैत्रिणीकडनंच मला कळालेलं. तर आणि महत्त्वाचं म्हणजे मालकांमुळे मी इथे जोडले गेले. माझे मालक म्हणजे माझेच गुरु श्री शंकर महाराज धनकवडीचे. तर आम्ही इथे आलो आणि पत्रिका ठेवली 2020मध्ये आणि शुभांगी बुवांनी मला 10 रुपये दिले हातात आणि म्हणाल्या की ह्यामुळे या 10 रुपयात तुझं व्यवस्थित लग्न होईल. पुढे खर्च किती झाला हे काय सांगायला नको, पण ते 10 रुपये मला 10 लाखासारखे वाटले आणि माझ्या मुलाचं लग्न अगदी व्यवस्थित पार पडलं. मी जेव्हा इथे आले तेव्हा शुभांगी बुवा म्हणाल्या की तुझं हक्काचं माहेर आहे आणि इकडची सगळी माहिती मला तेव्हाच मिळालेली, माझ्याकडे पत्रिका दिलेली त्यांनी. आणि मी मग माझ्या मैत्रिणींना पण याविषयी सांगितलं, कारण मला म्हणजे इथे हक्काचं माहेर मिळालेलं. तर आता आम्ही परत आम्ही चौघीजणी, माझी बहीण, मी आणि आम्ही मैत्रिणी परत इथे आलो. म्हणजे ओढच लागली ती खेचून आली इथे. आणि इकडचं देशमुख सरांनी आम्हाला परत एकदा माहिती दिली, म्हणजे माझ्या मैत्रिणींना माहीत नव्हतं ते की शुभराय महाराज, जनार्दन बुवा, बाकी शंकर महाराज आणि त्यांच्या पादुका आहेत तिकडे. पण इथे आल्यावर जे पॉझिटिव्हिटी मिळते, जे वातावरण असतं, म्हणजे शांत वातावरणात आणि परत जे आपले एक कॉन्फिडन्स लेवल जो वाढतो किंवा मग दुःख असेल तर त्या दुःखांवर इकडे आल्यावर जी फुंकर मिळते ती मी शब्दात नाही सांगू शकत. इथे परत परत मला खूप यायला आवडेल आणि हे आमचं आईच आहे, माई आई आहेत आमच्या. तर एवढं बोलून धन्यवाद.